मेष राशी. लोक तुमच्या वागण्याचे कौतुक करतील. कुणाशीही बोलताना शब्दांवर नियंत्रण ठेवावे. विद्यार्थी अभ्यासाबद्दल खूप गंभीर असतील. तुम्ही सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण असाल. तुमच्या व्यवसाय धोरणांमध्ये बदल करू शकता. वृषभ राशी. तुमच्यावर कामाचा ताण वाढू शकतो. कायदेशीर वाद सोडविण्याची संधी मिळेल. विद्यार्थ्यांना अभ्यासाकडे लक्ष द्यावे लागेल. गॅस आणि पोटदुखीचा त्रास जाणवेल. कुणालाही उधार पैसे आज देऊ नका. मिथुन राशी. तुमच्या संपर्काचे वर्तुळ वाढेल. घरी पाहुण्यांचे येणे जाणे होऊ शकते. वैवाहिक जीवनात प्रेम राहील. मालमत्तेशी संबंधित प्रकल्प पुन्हा सुरू होतील. दैनंदिन दिनचर्येत योग व ध्यान यांचा समावेश करा. कर्क राशी. मालमत्तेशी संबंधित बाबी अडकू शकतात. तुम्ही तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित कराल. तुमच्या कामाची गुणवत्ता वाढेल. गाडी चालविताना आज काळजी घ्या. नोकरी करणारे लोक रजा घेण्याचा विचार करतील. सिंह राशी. व्यवसायात मोठे बदल करणे टाळावे. तुम्हाला आईच्या आरोग्याची काळजी वाटू शकते. सांधे व कमरेमध्ये वेदना जाणवतील. गैरसमजामुळे प्रेमसंबंधामध्ये मतभेद होतील. महत्त्वाच्या गोष्टी सर्वांसमोर शेअर करू नका. कन्या राशी. सोशल मीडियावर प्रतिक्रिया देताना काळजी घ्या. कुटुंबात लग्नाबद्दल चर्चा होऊ शकते. पोटदुखीचा त्रास जाणवू शकतो. तरुणांना त्यांच्या करिअरची चिंता असेल. तुम्ही जुन्या मित्राला भेटायला जाऊ शकता. तूळ राशी. तुमचा दैनंदिन दिनक्रम व्यवस्थित ठेवा. तुम्हाला तुमच्या प्रतिष्ठेबद्दल खूप काळजी वाटेल. व्यवसायात तुम्हाला नफा होईल, पण तणावही वाढेल. कायदेशीर बाबींमध्ये निष्काळजी राहू नका. अनोळखी लोकांवर जास्त विश्वास ठेवू नका. वृश्चिक राशी. तुमच्या निर्णयांचे कौतुक होईल. तुमचे प्रतिस्पर्धी तुमच्यासमोर कमकुवत दिसतील. तुम्ही धार्मिक कार्यात अधिक रस घेऊ शकता. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांकडून पाठिंबा मिळेल. कायदेशीर बाबींमध्ये तुम्हाला विजय मिळू शकेल. धनुराशी. आज जोडीदाराचा सल्ला अत्यंत फायदेशीर ठरेल. राजकीय लोकांना महत्त्वाची कामे मिळतील. तुम्हाला व्यवसायात नुकसान सोसावे लागेल. दिखाव्यासाठी कोणतेही काम करू नका. वाहन चालविताना खूप काळजी घ्या.
मकर राशी. व्यवसायात झालेल्या नुकसानाची भरपाई होईल. कोणतेही मोठे काम करण्यापूर्वी नियोजन करा. सोशल मीडियावर जास्त वेळ घालवू नका. तुम्ही पैसे उधार घेण्याचे टाळले पाहिजे. कामाच्या ठिकाणी मनासारख्या गोष्टी घडणार नाहीत. कुंभ राशी. व्यवसायात अपेक्षेनुसार गोष्टी होणार नाहीत. तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या. पैशाशी संबंधित बाबींबद्दल चिंता असू शकते. अनोळखी लोकांशी बोलताना काळजी घ्या. अति आत्मविश्वासामुळे तुमचे काम बिघडू शकते. मीन राशी. वैवाहिक संबंधामध्ये गोडवा वाढेल. मित्रमंडळीत तुम्हाला आदर मिळेल. नोकरीच्या नवीन संधी मिळू शकतात. हंगामी आजारांचा त्रास जाणवू शकतो. तुमच्या योजना कामाच्या ठिकाणी यशस्वी होतील.